वड्यात वडा बटाटा वडा, वड्यात वडा बटाटा वडा, रावांनी मारला खडा म्हणून जमला आमचा जोडा. गोऱ्या गोऱ्या मुखड्यावर शोभतो काळा काळा गॉगल, गोऱ्या गोऱ्या मुखड्यावर शोभतो काळा काळा गॉगल, राव माझ्या प्रेमात झालाय पुरा पागल. निळे पाणी निळे आकाश हिरवे हिरवे रान, निळे पाणी निळे आकाश हिरवे हिरवे रान, अन रावांचे नाव घेते खाऊन तंबाखू पान. एक होती चिऊ एक होता काऊ, एक होती चिऊ एक होता काऊ, रावांना घास भरवला तर मी काय खाऊ. जाऊनिया काश्मीरला साजरे केले हनीमून, जाऊनिया काश्मीरला साजरे केले हनीमून, रावांचे नाव घेते राखाड्यांची सून. काश्मीरला मिळतात सुंदर रेशमी रुमाल, काश्मीरला मिळतात सुंदर रेशमी रुमाल, अन राव सोबत असताना कशाला लागतो हमाल. कुत्र्याला बोलवायचं म्हटलं की बोलतात you you, कुत्र्याला बोलवायचं म्हटलं की बोलतात you you, आणि राव तू मला खूप आवडतोस म्हणून मी बोलते I love you. उन्हात उभा राहिला की हा दिसतो कावळा, उन्हात उभा राहिला का हा दिसतो कावळा, सकाळी 5 वाजता यांचा उभा राहतो बाहुला. अत्रावळ पत्रावळ पत्रावळील होती वांग्याची फोड, अत्रावळ पत्रावळ पत्रावळी होती वांग्याची फोड, राव हसतात गोड पण डोळे वाटाण्याची फारच खोड. पाणीपुरी खाताना लागतो जोरदार ठसका, पाणीपुरी खाताना जोरदार लागतो ठसका, तिला आवडते बिस्किट ब्रिटानिया मस्का चस्का. इवल्या इवल्या हरणाचे इवले इवले पाय, इवल्या इवल्या हरणाचे इवले इवले पाय, राव घरी परतले नाहीत कुठे पिऊन पडले की काय. तर मैत्रिणींनो, कसे वाटले उखाणे? उखाणे आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला मग भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.